नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या आवडत्या असतात. झी मराठीवरील देखील आता दर्जेदार मालिका देत आहे. झी मराठी वाहिनीवरील तारिणी ही अल्पावधीतच लोकप्रिय झालेली मालिका आहे. अशातच आता मालिकेत आणखी एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री होणार आहे. दरम्यान झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यात तारिणीमध्ये येणाऱ्या नव्या अभिनेत्याची झलक दाखवण्यात आली आहे. हा अभिनेता झी मराठीचा जुनाच गाजलेला खलनायक आहे. त्याच्या आवाजानेच अनेकांना धक्का बसतो. प्रोमोमध्ये या अभिनेत्याचा चेहरा दिसत नसला तरी नेटकऱ्यांनी त्याला ओळखला आहे. हे अभिनेते आहेत अनंत जोग. आपल्या घाऱ्या डोळ्यांनी समोरच्याला धाकात ठेवणारे हे अभिनेते आता पुन्हा एकदा मालिकेत दिसणार आहे. आता अनंत जोग यांची नेमकी भूमिका काय असणार, ते नकारात्मक भूमिकेत आहे की सकारात्मक, त्यांच्या येण्याने तारिणीच्या आयुष्यात काय वादळ येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.